भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त महामानवाला देशभरातून अभिवादन. संसद भवनातील प्रेरणास्थळावर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांनी वाहिली बाबासाहेबांना आदरांजली. चैत्यभूमीवर आयोजित शासकीय कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन. चैत्यभूमीसह नागपूरच्या दीक्षाभूमीवरही अभिवादनासाठी अनुयायांची गर्दी. निस्सीम देशभक्त असलेल्या डॉक्टर आंबेडकरांनी सामाजिक क्रांती करत आधुनिक भारताचा पाया रचला. चैत्यभूमीवर राज्यपालांचे गौरवोद्गार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातूनच मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती. वडाळा इथं डॉक्टर आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करताना मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. बाबासाहेबांचं जीवन आणि संघर्ष रालोआ सरकारच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळाचा प्रेरणास्तंभ असून सामाजिक न्याय सुनिश्चित करत आहे. हरियाणातील कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. बाबासाहेबांनी समानतेचं बीज रोवलं, मात्र काँग्रेसनं संविधानाचा गैरवापर करत मतपेढीच्या राजकारणाचा आणि तुष्टीकरणाचा विषाणू पसरवल्याचा पंतप्रधानांचा घणाघात. अनुसूचित जातींमध्ये वर्गीकरण करून पोटजातींना आरक्षणाचा लाभ मिळवून देण्यासाठी तेलंगण सरकारनं कायद्यात केली सुधारणा. हा बदल कार्यान्वित करणारं देशातलं पहिलं राज्य. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातला फरार आरोपी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक. चोक्सीच्या भारतात प्रत्यार्पणाची तयारी सुरू. आणि महानगरपालिका आयुक्तांशी झालेल्या चर्चेत तोडगा निघाल्यानंतर मुंबई टँकर चालक संघटनेचा संप मागे.